महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस व राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय श्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. मित्रो नमस्कार. इस्लामपूर या शहराचं नाव ईश्वरपूर झालेलं आहे आणि त्या संदर्भात शहरामध्ये जर का बघितलं तर अनेक उलटसुलट चर्चा सुरू आहेत. काहींचा त्या ठिकाणी समर्थन आहे, काहींचा विरोध आहे. कालच इस्लामपूर शहरामध्ये शाकीर तांबोळी यांच्या नेतृत्वाखाली काल ईश्वरपूर नको अशा पद्धतीचा विरोध करत आंदोलन करण्यात आलं होतं किंवा मोर्चा काढण्यात आला होता. तहसीलदार यांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आज आपल्यासोबत शाकीर तांबोळी आहेत. तांबोळी साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
तर त्यांचा ईश्वरपूर झालेल्या नावाला हा विरोध आहे. नेमका आपला विरोध त्या ठिकाणी ईश्वरपूरला आहे.
ईश्वरपूरला विरोध म्हणण्यापेक्षा आपल्या शहराचं जे नाव आहे उरुण इस्लामपूर, हे नाव बदलायलाच आपणाला नाव बदलायलाच आपला विरोध आहे. त्याचं कारण असं आहे की मुळात या उरुण इस्लामपूर हे जोड गावांचं नाव आहे, एक उरुण आणि इस्लामपूर. आपण जर आत्ताच्या सातारा डिस्ट्रिक्टच्या गॅझेटमध्ये बघितलं तर त्याचा उल्लेख अठराशे चोपन्न पंचावन्नच्या पासून गॅझेटमध्ये आढ आढळतोय.
बर
आदिलशाही असतानापासून इस्लामपूर आणि उरुण आणि इथं सैनिकांची छावणी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी गॅझेटमध्ये आहेत आणि ते सर्व ज्ञात आता झालेलं आहे. हा जसा विषय बाहेर येतोय तसा. परंतु त्याही पूर्वी जाऊन त्याही मागं जाऊन काही असे संशोधन आढळतात की उरुण आणि इस्लामपूर हे जवळपास सोळाव्या शतकापासून आणि उरुण तर त्याही पूर्वीपासून ह्या गावचं नाव आहे आणि हे जोड नाव आहे. आणि ह्या उरुण इस्लामपूर या गावामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याची प्र परंपरा आहे. संविधानामध्ये जे समता समानता आहे त्याला साजेसं असं उरुण इस्लामपूर हे नाव आहे, गाव आहे आणि ह्यामध्ये बदलण्याचा कुठंच प्रश्न येत नाही असं आमचं मत आहे.
आता तुम्ही काल मोर्चा काढला होता, नेमका विरोध कशाला आहे तुमचा?
तर तेच आहे, आपल्या गावचं जे नाव आहे ते बदलायचं कोणतंही कारण नाही आहे.
बर
हे तुम्हाला त्या नावाचा संदर्भ देतो मी. एक डच प्रवासी डच प्रवासी दाभोळहून विजापूरला जात असताना डेव्हिड स्ट्रीट स्ट्रीट नावाचं ते व्यापाऱ्यांचं नाव आहे, ते जात असताना त्यांच्या डायरीमध्ये उरुण इस्लामपूर याची नोंद होती.
बर
आता ह्याचा संदर्भ आपणाला खूप मोठे इतिहासकार, संशोधक आणि मोडी लिपीचा गाढा अभ्यास असणारे मानसिंगराव कुमठेकर सर हे प्रचंड अभ्यासक आहेत, त्यांच्याकडं त्यांच त्यांच्या डायरीचा तिथं संदर्भ आपल्याला मिळू शकतोय.
बर.
त्या त्या डायरीमध्ये उरुण इस्लामपूरची नोंद आहे आणि ही सोळाव्या शतकातली मी आपणाला गोष्ट सांगतो. आणि इस्लामपूर म्युन्सिपाल्टी आपण म्हणून आता जी नगरपालिका आपण जे म्हणतोय इस्लामपूर नगरपालिका, हे जी स्थापना सव्वीस ऑगस्ट एको अठराशे चोपन्न साली झालेली आहे. त्याचं राजपत्रसुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे. अगर कुणाला ते त्याचा पुरावा हवा असल्यास त्यानेच नक्कीच माझ्याशी संपर्क करावा. उरुण इस्लामपूरचा संदर्भ हा पूर्वंपरपासून आहे आणि तो गावाचं नाव बदलायचं आणि किती लोकांना बदलायचं नाव आहे ते चारच लोक आहेत जे राजकीय फायद्यासाठी हा विषय करू शकता करू इच्छितात.
हं. बर.
हिंदू मुस्लिम वोटिंगचं पोलरायझेशन करायचं, त्यांना भारताच्या इतर भागामध्ये जो फॉर्म्युला आहे आर एस एस भाजपचा तो त्यांना यश मिळ मिळवून दिलेला आहे.
हं.
तोच फॉर्म्युला आता इस्लामपूरसारख्या उरुण इस्लामपूरसारख्या शहरामध्ये जिथं हिंदू मुस्लिमची गाढ ऐक्याची परंपरा आहे अशा ठिकाणी बरेच प्रयत्न झाले वितुष्ट निर्माण करायचं, पण त्यामध्ये ते काय सक्सेस न झाल्यामुळं हा नामांतराचा मुद्दा त्यांनी बाहेर काढलेला आहे. आणि कुठलंही बेस नसताना, कुठलाही संदर्भ नसताना एक इस्लाम ह्या शब्दाला काउंटर म्हणून ईश्वर असं एक त्याचं गणित घालून ह्या लोकांनी ईश्वरपूर म्हणून नाव द्यायचं.
हं.
आणि ही जी वर्चस्वादाची मानसिकता आहे ह्या लोकांची की आम्ही म्हणाल तेच, ह्या मानसिकतेला आमचा विरोध आहे. त्यामुळं आम्ही हे ॲक्च्युली ह्याच्यासाठी कायदेशीर लढाई लढू. ह्याच्यामध्ये हे होऊ नये. हे जे विधानसभेमध्ये जो प्रस्ताव मांडलेला आहे तो सुद्धा बेकायदेशीररित्या मांडलेला आहे.
आता ज्यांनी कोणी हे ईश्वरपूरसाठी प्रयत्न केलेला, आता त्यांचं म्हणणं असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून ती मागणी आहे आणि मुळात इस्लामपूर शहरवासियांची सुद्धा त्या ठिकाणी ती मागणी होती, म्हणूनच आम्ही त्या ठिकाणी ते केलेलं आहे.
हे हा त्यांचा मुद्दा जनतेची दिशाभूल करण्याकरिता आहे. अगर अनेक वर्षापासून लोकांची मागणी असती, अनेक वर्षापासून हा जनरेट असता नाव बदलायचा आहे, तर त्यांना दोन हजार एकवीसच्या डिसेंबर महिन्यातील तीन विशेष सभा त्यांनी त्यासाठी त्यांनी घेतलेल्या होत्या, खास नाव नामांतरणाच्या विषयासाठी.
हं.
त्यांना तिथं यश का नाही मिळालं?
बर.
जनतेचा रेटा होता, जनतेची मागणी होती, तर ते व्हायला पाहिजे होतं.
हं.
लोकांनी ज्या लोकप्रतिनिधींना सभागृहामध्ये पाठवलेलं आहे, लोक ते लोकप्रतिनिधी लोकांची दिशा दशा ओळखून त्यावेळेला त्या सभेत गेलेच नाहीत आणि तो कोरम अभावी तिन्ही सभा लागोपाठ इतिहासात पहिल्यांदा असं झालेलं आहे की नगराध्यक्षांनी आणि त्या विचाराच्या लोकांनी तीन वेळा विशेष सभेचं आयोजन केलेलं होतं. शेवटची सभा तर फक्त ह्या विषयासाठी होती, नामांतराच्या विषयासाठी होती, पण त्यांना तिन्ही वेळा पंधरा दिवसात तीन विशेष सभा नगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदा झालेला आहे आणि त्यात त्यांना अपयश आलं. मग हे कसं म्हणू शकतात की जनतेचा मागणी आहे आणि फार पूर्वीपासूनची मागणी आहे? ही मुस्लिम द्वेष असणारी किंवा पोलरायझेशनच्या मानसिकतेत असणारी चार लोक आहेत, त्यांना फक्त हे हवं आहे, बाकी कोणाला काही त्याचं देणं घेणं नाही आहे.
म्हणजे मुस्लिमांच्या विरोधात जाऊन हा निर्णय घेतलाय असं आपल्याला म्हणायचं आहे का?
मुस्लिम म्हणा, पुरोगामी म्हणा, जे लोक सेक्युलरवादी आहेत, जे लोक संविधानवादी आहेत, ज्या ज्या लोकांना अशा गोष्टीमध्ये बिलकुल इंटरेस्ट नाही आहे, असे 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 लोकांचा ह्याला विरोध आहेच. फक्त मुस्लिमांचं थोडे अटॅचमेंट का दिसतं दिसून येते लोकांना की ते नाव इस्लाम आहे. ॲक्च्युली तुम्ही बघितलं असाल की मुस्लिमांच्यात सुद्धा काय प्रतिक्रिया तुम्हाला जास्त जाणवली नसेल. ईश्वरपूर झाल्यानंतर सुद्धा आणि इस्लामपूर असताना सुद्धा असं तुम्हाला कुठं ह्याचा प्रखर विरोध किंवा आंदोलन मुस्लिम समाजाकडून असं तुम्हाला काय कुठं दिसलं नसेल. कारण त्याचं असं आहे की ह्या गोष्टीमध्ये ह्या लोकांनाच रस आहे. ही जी चार लोक आहेत ज्यांनी पेढे साखर वाटलेत, लोकांची दिशाभूल करत, ह्या लोकांनाच तसं वाटतंय की आपण हा मुद्दा घेऊन पुढं आलो तर पुढं आपल्याला कुठंतरी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळेल. हा त्यांचा गैरसमज आहे. लोक सुज्ञ आहेत, लोकांना माहिती आहे, तुम्हाला त्यांनी एक वेळ संधी देऊन पाहिलेली आहे, तुम्ही तुमच्याकडून काही झालेलं नाही, त्यामुळं लोक तुम्हाला तुम्ही काही जरी करून गेला तर तुम्हाला लोक नाकारणारच आहेत. फक्त हा पोलरायझेशन करून कुठंतरी हिंदू मुस्लिम टेन्शन तयार करायचं आणि बालबुद्धीची जी लोक आहेत त्यांच्यासाठी हा त्यांनी डाव मांडलेला आहे.
आता काल फडणवीस म्हणाले की ह्या शहराचं नाव ईश्वरपूर असंच होतं, त्यानंतर ते इस इस्लामपूर करण्यात आलं आणि आज आम्ही ते पुन्हा नव्याने ईश्वरपूर करतोय.
आपल्या महाराष्ट्राचे जे लाडके मुख्यमंत्री आहेत ते फार कमी खरं बोलतात. त्यातूनच त्यांनी जे इस्लामपूरचं ईश्वरपूर पूर्वीचं नाव होतं वगैरे हे सफेद झूट बात त्याने नेहमीप्रमाणे केलेले आहे. लोकांची दिशाभूल करण्यात ते पटायत आहेत आणि त्यांच्याकडूनच ते आता ह्यांचे बाकीचे अनुयायी शिकत आहेत. तर असं कुठलाही संदर्भ नाही आहे. तसा जर संदर्भ असेल तर त्याने ते निश्चितच त्यांनी दाखवून द्यावं. मला वाटतं ऑटोमॅटिक सगळाच विरोध बंद होईल.
बर.
ईश्वरपूर असणारा संदर्भ जर त्याने व्यवस्थित दिला तर तो सं कुणाचाच विरोध राहणार नाही याला. कारण तात्विकपणे ते पूर्वीचं नाव द्यायला लागलेत, पण तसं काही नाही आहे. इस्लामपूर हे इस्लामपूरच होतं, उरुण हे उरुणच होतं, हे जोड नाव आहे. आणि आता काहींचं म्हणणं आहे की उरुण इस्लामपूरच्या ऐवजी उरुण ईश्वरपूर करूया, पण केंद्र शासनाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्यामध्ये असं फक्त पोटनाव बदलायचं काही असं प्रयोजन नाही प्रोव्हिजन नाही आहे. केंद्र शासनानं सुद्धा स्ट्रिक्ट दो एकोणीसशे चोपन्नला, एकोणीसशे साठ, दोन हजार चार, दोन हजार पाच माझ्याकडे सगळे ते जे गाईडलाईन्स आहेत, केंद्र शासनानं स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की नावं बदलायच्या फंदात तुम्ही पडू नका.
आणि जर बदलायचं असेलच, एखाद्या स्वतंत्र सैनिकाच्या नावावर जर ते गावचं नाव ठेवायचं असेल, बदलायचं असेल तर एक विशिष्ट ह्याच्यामध्ये त्यांनी शासनानं परवानगी दिलेली आहे. पण कुठलाही कारण नसताना, ऐतिहासिक संदर्भ नसताना हिंदू मुस्लिम द्वेष निर्माण व्हावा, अल्पसंख्याक समाज दहशतीखाली जावा वगैरे वगैरे ह्या कारणासाठी तुम्ही कुठलेही नाव बदलू नका, असं स्पष्ट निर्देश केंद्र शासनाच्या गाईडलाईन्समध्ये आहेत.
आता तुम्ही काल बोलताना मला वाटतं की परवा जी साखर वाटली, ज्यांनी नाव केलं ते जनतेला वेडं बनवण्याचं काम केलेलं आहे.
हो, शंभर टक्के
म्हणजे तुम्ही म्हणला की प्रस्ताव अजून त्या ठिकाणी केंद्रात पाठवलेला आहे, मात्र त्याला अजून मंजुरी नाही आहे.
अजून मंजुरी नाही आहे. ॲक्च्युली नाव बदलायचा जो अधिकार आहे, शहरांची ना गावांची वगैरे नाव बदलायचा अधिकार हा फक्त केंद्राचा आहे.
हम्म. हम्म.
आणि विषय असा झाला आहे की हे सगळं फडणवीस साहेब म्हणजे जे बी जे पीची काही लोक आहेत त्यांनी यांचा एक अजेंडा असतोय, कुठं नेमकं कसं काय करायचं ते. आणि नेमकं अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी माननीय आमदारांना त्यांनी उभा करून ते काय त्यांना जे काय ब्रीफ केलं जातं त्यांना ते करावं लागतं, कारण त्यांच्या बऱ्याचशाच गोष्टी त्यांच्याकडं आपण म्हणतो अडकिंगमध्ये आहेत, त्यामुळे ते त्यांना जे बोलतात ते ते करावं लागतं.
हम्म.
त्या पद्धतीने त्यांनी ती सूचना मांडायला सांगितली, त्यांनी ती सूचना मांडली. त्याच्यापूर्वी त्यांना निवेदन त्यांना त्यांनीच द्यायला लावलं होतं.
हम्म.
आणि हाईट ह्या गोष्टीची आहे, शॉक ह्या गोष्टीचा आहे की ही प्रस्ताव मांडल्यानंतर या प्रश्न प्रस्तावाची घोषणा आदरणीय छगन भुजबळ यांनी केली, जे समता परिषदेचे संस्थापक आहेत, जे समतेला मानणारे आहेत.
बर. हम्म.
आमच्यासारखे ओबीसी घटक त्यांच्याकडून फार मोठी अपेक्षा ठेवून होते, आशा ठेवून होते. छगन भुजबळ म्हणले की भुजबळ साहेब म्हणले की एक वेगळ्या प्रकारचं आमच्यासारख्या वंचित घटकांना, ओबीसी घटकांना फार मोठा आधार असायचा. तो माणूस इस्लामपूरचं ईश्वरपूर करण्याची घोषणा करतोय, हे आम्हाला तो शॉकेबल विषय होता की हे करणार आहे ते आम्हाला माहीत होतं, ह्यांचं हे चाललंय हे आम्हाला माहीत होतं.
हम्म.
पण छगन भुजबळ सारखे मंत्री महोदय ते जी घोषणा करतात, it is also म्हणजे एकदम शॉकेबल आहे ते. मग ह्या गोष्टी ह्या सत्तेच्या लालसेत असणाऱ्या लोकांनी कुठं जाऊन म्हणजे कुठं गेलेले आहेत ही लोक सत्तेच्या लालसेपायी.
हम्म.
आमदार सदाभाऊ खोत शेतकरी नेते, ह्यांनी एक टर्म घालवली, कुठलंही मेरिट नसताना त्यांना दुसरी टर्म मिळा मिळाली.
हम्म. बर.
दुसऱ्या टर्ममध्ये मिळाल्यानंतर त्यांनी आता शे शेतक शेती या विषयावरती मला जास्त काही अभ्यास नाही आहे, कारण मी शेतकरी नाही आहे, पण मी जे वाचतो बघतो त्यांना त्या त्या शेती प्रश्नावर त्या मेरिटवर त्यांना ते आमदारकी वगैरे मिळाले असेल, पण ते कुठं निघाल्यात?
हम्म.
ते इस्लामपूर ईश्वरपूरचा त्यांचा संबंधच काय?
बर.
त्या प्रश्नाशी जे लोकांनी आपल्या उचललेलं होतं त्यांच्याशी त्यांचा प्रश्नच नाहीत. बरं ठीक आहे, स्थानिक आमदार म्हणून त्यांनी ते मांडायला सांगितलं असेल, पण आपण काय करतोय, आपण सत्तेसाठी किती लाचार झालोय, आपला स्वाभिमान आपण कुठं घाण ठेवलाय, ह्याचा स्वतः विचार करण्याची त्यांची वेळ आहे.
आता काल जयंत पाटील सुद्धा बोलताना म्हणाले की हा जो निर्णय झालेला आहे, मी इथला त्या ठिकाणी प्रतिनिधी आहे किंवा लोकांनी मला निवडून दिले, मात्र मला सुद्धा सरकारने विचारणा केली नाही, त्याच्यावरती ते नाराज झाले.
हा ते जे बोलले ते सत्यच बोलले, त्यांना ते त्यांना त्यांनी विचारलंच नाही. पण विचारलं नाही म्हणून त्यांची जबाबदारी संपली का?
हम्म.
ते स्थानिक आमदार आहेत, गेले सदतीस वर्ष झालं त्या भागाचे प्रतिनिधी प्रतिनिधित्व करतात. त्यांनी एक स्टेटमेंट दिले की आम्हाला शासनात मी असून मला विचारलं नाही, मी लोकप्रतिनिधी आहे. मान्य आहे तुम्हाला विचारलं नसतील, कारण हे जे शासन आहे, राज्य शासन आहे महा महायुतीचं, ह्यांनी विरोधकांना नेस्तनाबूत करायचा ठरवलेलं आहे.
हम्म.
विरोधी पक्षच नेता नाही आहे, विरोधकांना ब्लॉक करून टाकलेला आहे. अशा परिस्थितीत आमदार जयंत पाटील साहेब जे म्हणतात ते शंभर टक्के रास्त आहे, पण तुमची जबाबदारी संपली का?
हम्म.
ह्याच्यासाठी तुमचं पुढचं काय भूमिका असणार आहे ती लोकांच्या समोर तुम्ही गेला पाहिजे ना. एक तर तुम्ही हा म्हणा किंवा ना म्हणा.
आता मला असं वाटतंय की आता महायु महाविकास आघाडी जर बघितले तर तुम्ही सुद्धा आता काँग्रेसचं काम करताय, तुम्ही एकत्र आहे सगळे, जयंत पाटील किंवा हे सगळे तुम्ही महाविकास आघाडीचे घटक आहात, किंवा काँग्रेस म्हणून किंवा पदाधिकारी म्हणून किंवा इस्लामपूर शहराचे नागरिक म्हणून तुम्ही त्याला त्यांना विचारलं पाहिजे.
नाही, आता ह्या गोष्टी आता मी आपल्या चॅनल थ्रूच त्यांना विचारू शकतोय की बाबा हे तुम्हाला माहीत नसलं, एवढं तुम्ही स्टेटमेंट दिलं, मान्य आहे, तुमच्या गोष्टी कुठल्याही गोष्टी आम्हाला नकारायच्या नाही आहेत, कारण ते शासनच तसं आहे, तर मुख्यमंत्रीच तसे आहेत.
हम्म. हम्म.
पण इथून इथून पुढचं काय, इथून पुढची भूमिका तुम्ही लोकांना जाहीर करा. लोकंसुद्धा आता सुज्ञ आहेत, लोकांना समजत असतं, लोकांना माहिती असतं, कुणी किती कसंही बोललं आणि कसंही वागलं तरी लोकं पाहत असतात, लोकं मॉनिटर करत असतात, लोकांना समजत असतं की कोण काय करायला लागलेलं आहे.
हम्म.
तर तुम्ही तुमची भूमिका जाहीर करा. भूमिका फक्त जाहीर करू नका, तर तुमच्या भूमिके तुमची जी भूमिका आहे त्याच्यासाठी तुम्हाला काय करता येतंय ते तुम्ही पहा.
आता खरं तर तुम्ही एक मुस्लिम समाजातून येत आहे. आता काल तुम्ही एक निवेदन दिलं होतं तहसीलदार यांना. आता त्या निवेदनावरती जर का बघितलं, आता तुम्ही म्हणालात की सगळे पुरोगामी विचारांची लोक मिळून सगळे मोर्चा काढला होता, त्यामध्ये शहरवासीय देखील सामील होते. मात्र तुमच्या निवेदनावरती जर का बघितलं तर मागं ज्या सह्या केलेल्या आहेत त्या पूर्ण त्या ठिकाणी त्याचं प्रमाण अधिक मुस्लिम बांधवांचं आहे, कुठेतरी एक दोन तीन सह्या बाकीच्या लोकांच्या आहेत. मग मुस्लिमांनाच हा विरोध आहे का असा प्रश्न निर्माण होतोय.
नाही नाही आपण काल बघितलं तर जवळपास चार निवेदनं काल गेली. महाराष्ट्र संघर्ष समिती, महाराष्ट्र संघर्ष समिती हे फक्त मुस्लिमांचं प्लॅटफॉर्म नाही आहे, हे सगळ्याच सगळ्यांचंच आहे. त्यामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मेजॉरिटी मुस्लिम लोकांच्या सह्या असतील, जास्त असतील, पण इतर सुद्धा होत्या, बरोबर.
जास्त होतं. हम्म.
त्यामध्ये काल अखिल भारतीय संघर्ष सेनेचं एक निवेदन गेलेलं आहे, त्याच्यामध्ये काही म्हणजे मिक्सअप सह्या होत्या, असं काय हे नाही आहे. परत बहुजन समाज पार्टीचं एक निवेदन गेलेलं आहे, वंचित बहुजन आघाडीचं एक निवेदन गेलेलं आहे. अशा चार संघटनेची काल वेगवेगळ्या, आता त्यांच्या सह्या आमच्यावर नाही आहेत, आमच्या सह्या त्यांच्यावर नाही आहेत, त्यामुळं ते थोडं बायफर्गेशन झालं असेल.
हम्म.
आणि एक महाराष्ट्र संघर्ष समिती एक स्थानिक संघटना आहे म्हणून स्थानिक लोकांनी त्याच्यावरती सह्या केल्या असतील, पण हे सगळं नियोजन आम्ही चारही संघटनांनी मिळून केलेलं होतं, त्यामुळं त्या तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं झालं असेल, पण ते बायफर्गेशन झालेलं आहे त्यावेळेला.
पण मला असं म्हणायचं आहे की आता निवेदन काही संघटनांनी तुमच्या व्यतिरिक्त दिलेलं आहे, पण तुम्हीच समोर लोकांना दिसताय सध्या तरी, म्हणजे त्याचा तीव्र विरोध करताना किंवा तुमचा जे काही प- विचार असेल त्या विचाराची लढाई तुम्ही लढताय, तुम्हाला तुमचा त्याला विरोध आहे, पण बाकीचे तुमच्यासोबत काय येत नाही आहेत.
हो नाही नाही आहेत की. आता माझ्यासमोर काल आमचे दिग्विजय पाटील होते, जे संघर्ष समितीचे उपाध्यक्ष आहेत, कार्याध्यक्ष मकरंद करळे होते, पण सुधीर कांबळे उपाध्यक्ष ते होते.
हम्म. हम्म.
हे संघर्ष समितीचे चालले. आता महाराष्ट्र संघर्ष समितीमध्ये काम करणारे सुद्धा विविध पक्षातील पदाधिकारी आहेत.
बर.
सुधीर कांबळे म्हणला तर सुधीर कांबळे हे वाळवा तालुक्या आरपीआयचे अध्यक्ष आहेत. दिग्विजय पाटलांनी मराठा मोर्चामध्ये काम केलेलं आहे आणि मकरंद करळे हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शहराध्यक्ष आहेत.
हम्म. बर.
मी स्वतः काँग्रेसचा पदाधिकारी आहे. मुस्लिम लीगचे ॲडव्होकेट जमीर खानजादे आहेत.
हम्म.
असे आम्ही पदाधिकारी आहेत. ह्यामध्ये मुस्लिम नॉन मुस्लिम दोन्ही घटक आहेत अधि पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून. परत एक ज्यांनी स्पीच केलं अमित वेटम म्हणून, ते बी एस पीचे महासचिव आहेत, जिल्हा महासचिव आहेत.
हम्म.
काल बी एस पीचे जिल्हाध्यक्ष आलेले होते,
हम्म.
त्यांचं नाव विसरलो मी, ते पण होते. परत अखिल भारतीय महाराष्ट्र संघर्ष सेनेचे आपले थोरवडे होते अध्यक्ष. असे विविध घटक आलेले होते आणि बऱ्यापैकी अजून येणार होते, पण ते थोडं आपलं लेट आणि म्हणजे टायमिंग मिसमॅच झाल्यामुळं थोडं थांबलं ते. पण तुम्हाला सांगतो की इस्लामपूर इस्लामपुरातला जो बेसिक पब्लिक आहे ना, तो जातीवादी नाही आहे,
हम्म. हम्म. बर.
तो जातीवादी नाही. आत्ताचा जो तरुण वर्ग, आत्ताचा जो सोळा सतरा अठरा एकोणीस वर्षाचा जो तरुण आहे ना, ह्यांच्या डोक्यात ह्या लोकांनी खूळ घालायचं काम केलेलं आहे.
हम्म. कुणी नेमकं?
ही जी पेढे साखर वाटणारी मंडळी आहेत का नाही, हे यांचाच कार्यक्रम आहे.
बर.
हिने त्या दृष्टीनंच सुरुवातीपासून विधानसभेच्या पूर्वीपासून यांचा कार्यक्रम सुरू आहे. मग त्यामध्ये लहुजातसारखा विषय असेल, बरेच विषय आहेत, ते बोलण्यासारखे बरेच विषय आहेत, तो विषयांतर व्हायला नको म्हणून मी ते बोलत नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
यांचा तो सातत्यानं प्रयत्न चालू आहे, पण त्यात त्यांना ते यश मिळत नाही आहे, कारण ती जनता सुज्ञ आहे.
नाही, आता इस्लामपूर शहर हे जर का बघितलं तर हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. आता सोमबाप्पा बुवाफन जे ऐक्याचं प्रतीक आहे इस्लामपूर शहर, त्या शहरामध्ये अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होणं किंवा आता त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे, तुम्ही तुमची भूमिका मांडताय, मात्र कुठंतरी याच्यामध्ये संघर्ष व्हायला नको, काय वाटतंय नेमकं?
नाही, ह्यामध्ये कसं आहे की आम्ही लोक जे आहेत, आम्ही लोक संविधानानं चालणारे लोक आहोत, आम्ही कायद्याचं पालन करणारे लोक आहोत.
हम्म.
आम्ही आउट ऑफ the track कुठलीही गोष्ट आमच्या किंवा आमच्या कार्यकर्त्यातून तुम्हाला कधीच होणार होताना दिसणार नाही आहे.
हम्म.
आम्ही एखाद्याचा विरोध कसला करायचा असेल तर तो संविधानिक मार्गाने करणार, त्याला रस्त्यावरती जाऊन विचारायचे म्हणजे आमचे ते आमची शिकवणच नाही आहे. त्यामुळं संघर्षाचा काही प्रश्नच नाही, ही लढाई कायदेशीर आहे आणि ह्याच्यासाठी आता आमचा पाठपुरावा सुरू आहे.
हम्म.
भलेही केंद्र शासनानं घाईगडबडीत याचा निर्णय दिला तरीसुद्धा माननीय हायकोर्टामध्ये याची याचिका आम्ही शंभर टक्के दाखल करतो.
म्हणजे तुम्ही आता हायकोर्टामध्ये जाणार आहात, काय प्रोसेस असणार आहे त्याची?
हायकोर्टामध्ये जाताना कसं आहे की सिव्हिल रेमडीज ज्या पहिल्यांदा पूर्ण कर पूर्ण कराव्या लागतात, जसं की आता आपण काल तहसीलदारांना निवेदन दिलं, आफ्टर that माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आपण निवेदन द्यायचं आहे.
हम्म.
निवेदनामध्ये हेच मागणी आहे की सदरचा प्रस्ताव रद्द करा, जे कोणी प्रशासकाने दबावाखाली हे ते ठराव दिलेले आहेत त्यांच्यावरती कारवाई करा वगैरे वगैरे. आणि यामध्ये केंद्र शासनाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत, सुप्रीम कोर्टाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत, हे आपण त्यांना पुटअप करायचे आहेत प्रशासनाला. त्यांच्याकडून आम्हाला माहीत आहे की त्यांच्याकडून काय आपणाला प्रतिसाद मिळणार नाही आहे किंवा काही उत्तर येणार नाही आहे. मग आफ्टर सम डेट जे तो एक पिरियड गेल्यानंतर मग एक तो जो ते जे मटेरियल आहे की आम्ही स्थानिक प्रशासनाकडे दाद मागितली पण आमच्या आम्हाला काहीच त्याने हे केलेलं नाही आहे, तर आम्हाला न्याय तुम्ही द्या.
हम्म.
मग तो हायकोर्टात जाताना हायकोर्टात आपणाला दाखला द्यावा लागेल की उरुण इस्लामपूरचा बेस कसा आहे, ईश्वरपूरचा कसा होत नाही आहे, कसं म्हणजे त्या सगळ्या रेमेडीज पूर्ण करून ते हायकोर्टात याचिका दाखल होईल. आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे इस उरुण इस्लामपूरचं नाव कधीही बदललं जाणार नाही.
बर.
न्यायदेवतासुद्धा ते ते न्याय करेल. कारण हे ह्या पंढ पंढरीची मी तुम्हाला कालसुद्धा म्हणलो की ह्या जी मातीच अशी आहे, उरुण इस्लामपूर हे फकीराची पंढरी म्हणतात, हे इथं कुणाचं काही जास्त चालत नाही, ज्याचं अति त्याचं माती.
हम्म. नाही, माझा प्रश्न आता असा आहे की आता न्याय त्या गोष्टीचा करणं काही आपल्या हातात नाही, ते न्यायालयाची प्रोसेस आहे, निर्णय येईल तो येईल. मात्र आता जो निर्णय महाराष्ट्र शासनाने केला की ईश्वरपूर असा, समजा उच्च न्यायालयाचा निर्णय ईश्वरपूर म्हणूनच आला तर तो तुम्हाला मान्य असेल का?
आता ईश्वर न्यायालयाने जर निर्णय दिला
हम्म.
तर तो सगळ्यांनाच मान्य करावा लागेल, म्हणजे काय तो माझ्यासाठी बांधे हे नाही आहे, सगळ्यांनीच तो मान्य करावा लागेल. पण न्यायालय असं करणार नाही असे का आम्हाला खात्री आहे, कारण आम्ही मेरिटवरती आहोत.
हम्म.
आमच्याकडं जे हे आहे डॉक्युमेंटरी आहे, आमच्याकडं जे पुरावे आहेत ती निश्चितच न्यायालय ते पाहून ते आहे हे नाव कंटिन्यू राहील. उरणाची एक अस्मिता आहे, इस्लामपूरची एक अस्मिता आहे, ते कायम राहील असं मला वाटतं.
आता उरणाचा प्रश्न हा स्वतंत्र आहे. आता त्यांची उरुणकरांची समजतं ती पण मागणी आहे की आता ईश्वरपूर झालं हे ठीक आहे, पण उरुण ईश्वरपूर करावं, त्याचा काही संदर्भ आहे का पूर्वी काय?
नाही, संदर्भ तर ईश्वरपूरचा काहीच नाही.
बर,
उरुण आहे, इस्लामपूर आहे आणि असं कुठलंही पोट नाव फक्त बदलता येत नाही.
नाही पण संदर्भ नाही म्हणताय किंवा तू आता तुम्ही म्हणला संदर्भ नाही त्याचा, कुणाची मागणी नाही, शहरवासियांची मागणी नाही, मग हे ईश्वरपूर का केलं असावं?
हे हेच सांगतो ना मी, हे फक्त पोलरायझेशन राजकीय निर्णय आहे हा.
हम्म.
हे जे नवमतदार आहेत ते नवमतदारांना आकर्षित करण्यासाठी, कारण ह्यांचं ते पॉयझनिंगचं काम कंटिन्यू सुरूच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जो आता विधानसभेला मतदारांचा फरक पडलेला आहे, हे नवमतदार जे आहेत हे ज्या पद्धतीनं त्यांनी विचार करायला पाहिजे त्या पद्धतीनं त्यांना विचार न करायला लावणं हे सुद्धा एक स्ट्रॅटर्जी या लोकांची आहे. आणि हा राजकीय निर्णय घेऊन वोटिंग पोलरायझेशन कसं करता येईल, फक्त आणि फक्त तो राजकीय निर्णय आहे. ईश्वरपूर आणि इस्लामपूर हा फॅक्ट त्यांना सुद्धा माहीत आहे, ह्यामध्ये काही नाही आहे.
बर.
काय फक्त हे राजकारण आहे. हे तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू, ह्या ह्याच्यात ते चाललेलं आहे सगळं.
नाही पण आता हिंदुत्ववादी ज्या संघटना आहेत किंवा हिंदुत्ववादी लोक आहेत त्यांच्या हा अस्मितेचा प्रश्न आहेच ना. आता काही नागरिक जरी बघितलं तर तो नागरिकांना, काही नागरिकांना तो निर्णय मान्य आहे.
नाही, मी म्हणतो ना, ठराविक लोक जे आहेत, ठराविक लोक, मी अजून सांगतोय की ज्या त्या लोकांना त्यांनी ते भरवलेलं आहे सगळं,
हम्म. हम्म. हम्म.
ज्याच्या म्हणतो आपण ज्याच्या धडावर, ज्याच्या शरीरावर स्वतःचा मेंदू नाही, अशीच लोक ते म्हणणार आहेत की बाबा हे नाही, असं नाही, असं पाहिजे, असं जे काय ते म्हणतील, आपण जे म्हणतो ना अंधभक्त, त्या पद्धतीचा हा विषय आहे.
हम्म. बर. हम्म.
आणि जे करायला लागलेत त्यांना सुद्धा माहीत आहे ह्यामध्ये काही लॉजिक नाही आहे. फक्त आणि फक्त वोटिंग पोलरायझेशन, राजकारण, येणारी निवडणुकीतला फायदा आपण लोकांना दाखवण्यासारखं, आपण लोकांना दिल्यासारखं काही नाही आहे.
हम्म.
त्यामुळे कुठेतरी एक ह्यामध्ये सगळं गुरफटायचं, विषय द्यायचा आणि आपलं साध्य करून घ्यायचं.
आता त्यासाठी तुमचे शिवसेनेचे आनंदराव पवार असतील किंवा त्यावेळेस ज्यांनी ही मोहीम राबवली होती त्यावेळेस इस्लामपूर शहरातल्या नागरिकांच्या त्यांनी सह्या घेतलेल्या आहेत आणि अनेक लोकांच्या त्याच्यावरती सह्या आहेत आणि मुस्लिम समुदायाच्या देखील अनेक त्याच्यावरती सह्या आहेत.
किती किती सह्या आहेत
ॲक्च्युली असा मला आज सध्या आकडा माहीत नाही, पण
तरी अंदाजे त्यांनी काय बोललेत का?
नाही काही नाही.
मी असं ऐकलं, आदरणीय निशिकांत दादा यांनी म्हणले काहीतरी दहा हजार सह्यांचं वगैरे, म्हणजे तुमच्या चॅनलवरतीच ऐकलं होतं. आणि आदरणीय आनंदराव बापूंनी सुद्धा काहीतरी तीस पस्तीस हजार सह्या म्हणजे असे बोललेत ते. आपण धरून चला एक तीस पस्तीस हजार सह्यांनी घेतलेले असतील.
हम्म.
इस्लामपूर शहराची लोकसंख्या किती आहे हो?
पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी हजार लोकसंख्या आहे. म्हणजे शून्य म्हणजे हे म्हणतोय मी,
हम्म. एक अंदाज आहे.
हां नाही जास्तच आहे, पण हे म्हणतो तुम्ही मला सांगा की ज्या सह्या झालेल्या आहेत ती फिगर मोठी आहे का न झालेली सह्या मोठी आहे?
बर. हम्म.
मग म्हणजे आपण असं समजायचं का की सह्या झाल्या तीस हजार आणि न झालेले पन्नास हजार, मग ते हे आहे म्हणून?
हम्म. बर.
ते कुठंच तो मुद्दा कुठंच बसत नाही आहे. मग आम्ही जिंकतोयच ना, म्हणजे आम्हाला आमचा रस्ता आहे ना मुद्दा, सह्या न झालेल्या त्या आकडा मोठा आहे, त्या हिशोबानं तुम्ही टॅली करा.
हम्म.
मग हे सह्यांचं कसं असतं, एक लोकांच्या प्रचार प्रसार करण्याचं एक ते माध्यम आहे.
बर.
आपण सह्या कशासाठी घेतो म्हणजे ते जे आपण कुठंही म्हणजे त्यांच्या कमी आहेत म्हणून त्यांना मी दाब दा चुकीचं म्हणतोय असं नाही आहे. This is the fact. बाबा सह्या करायच्या म्हणजे तुला विषय माहिती पडतो त्या माणसाला, बाबा नेमकं काय काय मग माझं हे ते असं ते एक फॅक्ट आहे ते.
हम्म, हम्म, हम्म.
पण तसं त्यांनी ते बोलूच नाही, कारण ते सह्या मग न झालेल्या सह्या किती आहेत मग ते तुम्ही करा टॅली, सरळ सरळ गणित आहे,
हम्म. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की मेजॉरिटी न झालेल्या सह्यांची आहे जास्त.
जास्त आहे. म्हणजे एक सिम्पल लॉजिक आहे ना ते. पण तो विषय वेगळा राहतोय. पण ते ते तो मुद्दा त्यांचा ना, त्यांचे मुद्दे कुठलेच रास्त बसत नाहीत, त्याला हे उत्तर आहेच.
बर. माझा शेवटचा प्रश्न, आता तुमचे म्हणजे ठामपणे इथून पुढचा विरोध राहणार आहे तुमचा, म्हणजे तुम्ही न्यायालयात पूर्णपणे जाणार आहात?
शंभर टक्के कायदेशीर विरोध हा राहील, संविधानिक मार्गाने आमचा विरोध राहील आणि न्यायालय जे निर्णय देईल तेव्हा आम्हाला मान्य करावं लागेल.
शेवटचा प्रश्न आहे, हा जो काही निर्णय लावलेला आहे तो निवडणुकांसाठीच लावलेला असं तुम्ही म्हणताय, काय अर्थ आहे त्याच्यामध्ये?
आता स्थानिक स्वराज्य या लागलेले आहेत, फक्त इस्लामपूरचं वरून इस्लामपूरचं नाव बदलून ईश्वरपूर करणे म्हणजे फक्त इस्ल ईश्वर इस्लामपुरामध्येच त्याचा प्रभाव पडणार आहे असं नाही आहे.
हम्म. हम्म.
ह्या विचारांची जी जी लोकं महाराष्ट्रामध्ये आहेत, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, त्याचा इफेक्ट तो पडणार आहे.
हम्म. हम्म.
आणि तो इफेक्ट या पोलरायझेशनसाठी म्हणजे यांचा जो मेन अजेंडा आहे त्याच्यासाठी फायदेशीर आहे.
हम्म.
सत्तेचा सगळ्यात सोपा मार्ग कुठला असेल तर हिंदू मुस्लिम पोलरायझेशन, हे त्यांचा फॉर्म्युला त्यांचा सक्सेस झालेला आहे, तोच फॉर्म्युला ते परत रिपीट करत आहेत, यात नवीन काही नाही.
हम्म. बर. तर नक्कीच बघितलं की हे होते शाकीर तांबोळी. तर यांच्या माध्यमातून आणि अनेक इस्लामपूर शहरवासियांच्या माध्यमातून किंवा पुरोगामी संघटनांच्या माध्यमातून झालेल्या ईश्वरपूर या नावाला विरोध आहे आणि त्यांनी स्पष्ट आता सांगितलेलंच आहे की या विरोधात मी त्या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये जाणार आहे आणि त्याचे त्या ठिकाणी याचिका दाखल करून हा निर्णय रद्द करण्यास आम्ही त्यासाठी संविधानाच्या मार्गातून प्रयत्न करणार आहे. मात्र आता सध्या स्थिती अडचणीची परिस्थिती इस्लामपूर शहरामध्ये असलेली आपल्याला बघायला मिळते. आता दोन्ही जे गट आहेत, ज्यांना जो एक सकारात्मक आहे आणि दुसरा नकारात्मक आहे, तर आता त्यांच्या दोघांच्याही भूमिका नेमक्या काय राहत आहेत हे पाहणं आता आपल्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.